31 डिसेंबर असल्यामुळे सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना तसेच सर्वांना सुट्ट्या असतील. त्याचबरोबर सर्व नागरिकांना 31 डिसेंबर व नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आनंदाने, उत्साहाने सर्व लोक हे करणार आहेत. त्याप्रमाणे सरकारने विविध नियम घालून दिलेले आहेत. हॉटेल जास्त वेळ उघडे ठेवण्याबाबत सरकारने परवानगी दिलेली आहे. तरीच देखील पंढरपूर शहर पोलिसातर्फे सर्व नागरिकांना, पंढरपूर शहराच्या सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा मी देतो. परंतु ते देत असतानाच पंढरपूर शहरातील जे सार्वजनिक सुव्यवस्था आहे, सार्वजनिक शांतता आहे, ती भंग होऊ नये. दारू पिऊन आपल्याला जरी परवानगी जास्त वेळ दारू पिण्याची दिलेली असेल तरीसुद्धा ते दारू पिऊन रोडवर अस्ताव्यस्त वाहनं चालवणे किंवा मदधुंद पद्धतीने वाहन चालवणे हा गुन्हाच आहे आणि त्या गुन्ह्याला काही शासनाने सूट दिलेली नाही. त्यामुळं मदधुंद दारू चालवणाऱ्या चालकावर पंढरपूर शहर पोलीस स्टेशन सतर्कतेने कारवाई करेल. त्यासाठी 25 पोलीस अंमलदार हे रात्रीचे कारवाई करण्यासाठी आपण ठेवलेले आहेत. सर्व रोडवर पेट्रोलिंग ठेवली जाईल. कोणीही अस्ताव्यस्त आणि मदधुंद पद्धतीनं दारू पिऊन गाडी चालवली जेणेकरून त्यांच्याच जीवाला धोका होईल असं वाहन चालवत असेल, यांच्यावर कडकात कडक कारवाई करण्यात येईल.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.